श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वागत आहे तुमचं आपल्या स्वामींच्या सेवेमध्ये रमलेल्या निष्ठा या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गुरुचरित्र पारायण कसं करायचं हे सांगणार आहे. गुरुचरित्र पारायण करण्याचा विचार मनात आला आहे ना, म्हणजे आता स्वामींची कृपा तुमच्यावर झालेलीच आहे. पण भरपूर लोकांच्या मनामध्ये खूप प्रश्न असतात की आता आपण पारायण तर करायचंय, पण कसं करायचं, काय खायचं, त्याच्यामध्ये एकच धान्य खायचं का, जोडधान्य चालतात का, हे खायचं, ही भाजी खायची, ही नाही, असे भरपूर प्रश्न असतात की उपवासच पकडायचा. या सगळ्याबाबत या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी आज तुम्हाला देणार आहे. जर सुतक असेल तर, मासिक पाळी आली, धर्म अचानक बाहेर जाण्यात आलं, उपवास कसा करायचा, अगदी सगळे सगळे प्रश्न आज सुटतील तुमचे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि अनुभवावरून तुम्हाला गुरुचरित्र पारायण कसं करायचं हे तुम्हाला आज सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ कुठे सुद्धा स्किप करू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला देखील लाईक करा. आणि जर मी सांगितल्या पद्धतीने तुम्ही गुरुचरित्र पारायण केले तर शंभर टक्के स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावर होणार आहे. कारण गुरुचरित्र पारायण करण्याचा मनात विचार देखील आला तरी समजा की महाराजांची कृपाच तुमच्यावर झालेली आहे. उगाचच कोणाच्या पण मनामध्ये येत नाही गुरुचरित्र पारायण करायचे. गुरुचरित्रातील एक एक अक्षर हे सुवर्ण अक्षरासारखे आहे. त्यामुळे जीवनात एकदा तरी गुरुचरित्र पारायण नक्की करायला हवे. भरपूर जण तर प्रत्येक महिन्याला गुरुपारायण करतात. कधी पण मनात आलं की ते त्या दिवशीच ठरवतात की आज आपण गुरुपारायणाला सुरुवात करणार आहे. गुरुपारायणामध्ये कोणती भाजी खायची किंवा किती फुलं अर्पण करायची किंवा तुम्ही किती पूजा मांडणी, म्हणजे खूपच मोठी पूजा, देखावा करताय, लाईट लावताय, हे करताय, ते करताय, या सगळ्या कोणत्याही गोष्टीचं देवाला काहीच घेणं देणं नसतं. देव आपले स्वामी हे फक्त भक्तीचे भुकेले आहेत. तुम्ही उपाशी राहून माझी पूजा करा असा देव कधीच म्हणत नाही. तुम्ही उपवास करणार, पूजा करणार आणि ते झालं की तुम्ही याचं त्याला, त्याचं याला वाईट करणार, कोणाचंही वाईट बोलणार, इकडल्या चाड्या तिकडे करणे म्हणतात ना, तसं काही करणार तर त्याचं तुम्हाला फळ मिळणार नाही. तुमच्याकडून एखादा नियम पाळणं नाही ना होत, काही हरकत नाही, स्वामी तुम्हाला माफ करतील, स्वामी तुमचं समजून घेतील. पण कोणाबद्दलही वाईट विचार करू नका. फक्त गुरुपारायण करताना नाही तर नेहमी नेहमी पॉझिटिव्ह विचार करा, कोणाच्याही बद्दल वाईट विचार करू नका आणि फक्त श्रद्धेने सेवा करा.
शंभर टक्के स्वामी तुमच्या हाकेला धावतील. पारायण करता म्हणजे काय, तर तुम्ही स्वामींच्या सानिध्यात जाता. आपण स्वामींना हाक मारतोय, आपल्या मनातील तळमळ, विश्वास, भाव स्वामींना दिसला तर स्वामी लवकर तुमच्यासाठी येतील. युट्यूबला व्हिडिओमध्ये मी पाहिलं की ही भाजी खाऊ नका, ती भाजी खाऊ नका, असं काही नसतं. तुम्ही सगळ्या भाज्या खाऊ शकता, फक्त काही बेसिक नियम आहेत ते तुम्हाला पाळायचे आहेत. म्हणजेच काय, तर कांदा लसूण खायचा नसतो. ते पण स्वामी सांगत नाहीत की माझ्यासाठी कांदा लसूण खाऊ नका, तोही आपल्या शरीरासाठी खाऊ नये, कारण कांदा लसूण हे उग्र आहे, त्याच्यामुळे तो आपल्या शरीरासाठी कधीतरी एक कमीत कमी एक दिवस तरी तुम्ही नाही खाल्ला पाहिजे हे. त्याचसोबत नॉनव्हेज हे तर अजिबातच खाऊ नका, कारण कोणाचा तरी जीव घेऊन तुम्ही कधीच कोणते पुण्य कमवू शकणार नाही. आणि आणि कोणत्याही प्रकारचं तुम्ही जेवण करू शकता, अगदी चपाती, भाजी, वरण, भात, भाकरी सगळं काही तुम्ही खाऊ शकता. यामुळे तुमच्या पारायणात कोणताच अडथळा येणार नाही. फक्त स्वामींना म्हणा, स्वामी मी जी सेवा काही करत आहे ना ती अगदी मनापासून करत आहे, त्यामुळे माझ्या सेवेचा स्वीकार करा. विनंती करा स्वामींना. सगळे नियम पाळणं सोपं जात नाही, पाळणं होत असेल तर ठीकच आहे, पण घरातील कामं असतात किंवा काही बायका ऑफिसला जातात, मग ते प्रत्येक नियम पाळून करू शकत नाही. कोणाकोणाला गोळ्या औषधं खायचे असतात, त्यामुळे टायमिंग चेंज होऊ शकतो. या टायमिंगमध्येच करावी, त्या टायमिंगमध्येच पारायण करावं असं देखील काही नाही. तुम्ही तुमच्या सोयीनुसार करा. फक्त दुपारी बाराच्या दरम्यान करायचं नसतं, बारा ते एकच्या दरम्यान. बाकी इतर वेळ तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा करा, फक्त मनापासून करा. आणि स्वामी भक्तांनो, जे करायचे ना ते खरंच मी सांगते, फक्त मनापासून करा. तुम्ही काय खाताय काय नाही खाते, तुम्ही किती मोठा उपवास करताय याच्याशी काही घेणं देणं नाहीये. फक्त तुमची भक्ती दिसली पाहिजे. आणि आयुष्यात आलात तर एकदा तरी गुरुचरित्र पारायण करायलाच हवे.